हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो तुम्हाला आज छानशी बिर्याणी दिसते, तर खूप जणांचं कन्फ्युजन असेल की अरे वा, मस्त सुंदर नॉनव्हेज बिर्याणी. नॉनव्हेज नाही आहे, ही व्हेज बिर्याणी आहे आणि मिक्स व्हेज. यामध्ये भाज्या पण आहेत आणि पनीर पण आहे. अशी छानशी साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारी ही आपली रेसिपी आहे. आणि ही मिक्स व्हेज बनवायचं निमित्त बिर्याणी काहीतरी छान आहे, कारण खूप आमच्या घरी छानशा सुंदर गोंडस मुली आलेल्या होत्या हॉस्टेलवरनं. त्याही कशासाठी आलेल्या तेही तुम्हाला सांगते. तर आमची अदिती, आमची अदिती म्हणजे माझ्या शेजारी अर्चना राहते. सो अदिती ही अर्चनाच्या जावेची मुलगी. सो ती राहते हॉस्टेलला, तर तिच्या मैत्रिणी आलेल्या होत्या तिच्यासोबत. तर ती राहते साताऱ्याला. हॉस्टेलवरनं त्या सुट्टीसाठी आलेल्या होत्या. सो आपल्या त्या सबस्क्रायबर पण आहेत आणि म्हणजे खूप म्हणजे अदिती त्यांना माझ्याबद्दल सांगत असते. सो मी त्यांना बोलली की आपल्या रेसिपी पण बघतात, तर चला एक दिवस मी बोलली आमच्या घरी या, तुम्हाला छानशी मेजवानी करून देते. सो त्यांच्यासाठी मी ही एक व्हेज बिर्याणी, कारण त्या दिवशी व्हेजचा डे होता. माझी खूप इच्छा होती त्यांना नॉनव्हेज बिर्याणी किंवा काहीतरी असं खायला देण्यासाठी असं माझा विचार होता. पण त्यांचे सगळे डेज फुल होते, कारण त्यांना प्रत्येकाला इन्व्हाइट केलेलं होतं कोणाच्या ना कोणाच्या घरी. सो माझ्या घरी व्हेजचा दिवस होता आणि गुरुवारी त्या आलेल्या होत्या. सो त्यामुळे त्यांना मला व्हेज बिर्याणी मला बनवायला लागली, पण त्यांना खूप आवडली. एंडिंगला तुम्ही बघालच, व्लॉगच्या एंडपर्यंत राहा. मुलींबरोबर अगदी छोटा व्हिडिओ केलाय, पण त्यांनी त्यांचा रिप्लायही केला आणि त्यांना खूप आवडली होती असं आहे. आणि मला त्यांच्याबरोबर ब्लॉग करता नाही आला, कारण त्यांना पण बाहेर जायचं होतं सिद्धिविनायकला. सो त्यामुळे, नाहीतर माझी खूप इच्छा होती त्यांच्यासोबत ब्लॉग करायचा, काहीतरी चॅलेंज करायचं असं, पण वेळ पण कमी होता आणि त्यांच्याकडे दिवसही कमी होते. खूप कमी दिवसासाठी आलेल्या होत्या. सो जेवढा वेळ मला थोडासा का होईना व्हिडिओ त्यांच्याबरोबर मी केलेला आहे, तो तुमच्याबरोबर मी शेअर करेन. तर चला, रेसिपीसोबत आपण कंटिन्यू राहूया. सो मी हे बासमती तांदूळ घेतलेले होते. बासमती तांदूळ मी हे 2.5-3 किलो होते. 3 किलो मी भिजत घातलेले होते आणि भिजत एक अर्धा तास भिजत घालून आणि ठेवलेले होते. नंतर पाणी काढून एका साईडला मी पाणी गरम करत ठेवलं. त्या पाण्यामध्ये तेल टाकून, जे नसं नॉर्मली ज्यांना माहिती असेल, बासमती आपला बिर्याणीसाठी आपण पहिला राईस उकळून घेतो. सो त्यासाठी मी आधी एका साईडला करून घेतलेलं होतं. तेल गरम करत ठेवलेलं, पाणी गरम करत ठेवलं, त्याच्यात तेल ॲड केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मीठ ॲड करणार आहे चवीनुसार. तुम्हाला जसं तुमच्याकडे जेवढा तुम्ही 1 किलो तांदूळ, 2 किलो, त्याप्रमाणे तुम्ही मीठ ॲड करू शकता. कारण मीठ भाताला थोडंसं असेल चांगलं तर अळणी भात तो चांगला नाही लागत, त्यामुळे मीठ बरोबर अंदाजाने टाका, खारट होता कामा नये. सो असं आहे. आणि एका साईडला मी उकळत ठेवले आहेत आणि हे तुम्हाला कांदे दिसत आहेत. कांदे मी भाजीच्या प्रमाणे मी एवढे कांदे घेतलेले आहेत. म्हणजे बघा, साधारण 2.5 किलो तांदूळ होता. अडीच पाऊन अडीच पूर्ण होऊन 3ला, म्हणजे पूर्ण 3 किलो पण नव्हता, 3पेक्षा पण अगदी कमी होता तांदूळ. पण असं अंदाज एक धरून घ्या, चला 2.5 किलो तांदूळ होता. ओके, त्या तांदळासाठी मी हे कांदे घेतलेले होते. तुम्ही ग्रेव्हीसाठी मी हा कांदा घेतला आहे. कांदा कापून तो मला असा उभा उभा स्लाईस करून घ्यायचा होता, कारण जेवढा आपण स्लाईस आपण करणार हाताने का म्हणजे काय बोलतात, सुरीने आपण कापतो ते एक सलग नाही निघत ना. सो त्यामुळे हे इझी स्लायसरने मस्तपैकी स्लाईस करायचा आणि मग तो छान शिजताना पण पटकन मऊ शिजला जातो, असं आहे. आणि एका साईडला मी पाणी उकळून मग तांदूळ ॲड करून बघा, आता अर्धा कच्चा शिजवून घ्यायचा, पूर्णपणे शिजवायचा नाही आहे. तुमचा बासमती तांदूळ डिपेंड तुमचा कसा आहे. जुना असेल तर तो खूप म्हणजे चिकट होत नाही, चांगला शिजतो आणि एकदम सळसळीत होतो. नवीन असेल तर तो नो डाऊट, मला माहिती नाही, मी कधी मी वापरते बासमती तांदूळ तर जुनाच वापरते, कारण जुना कसा सुटसुटीत होतो. एका साईडला बघा चहा, दूध, हे ते सगळं चालू आहे, कारण सकाळी धैर्याला स्कूलला जायची पण तयारी होती माझी. कांदे झाले आहेत, तांदूळ पण झाला आहे, म्हणजे भात शिजवून झाला आहे. भात असा हे बघा असा मी शिजवून घेतलेला आणि चाळणीमध्ये गाळून, हा पूर्णपणे शिजला नाही आहे, हा अर्धा कच्चा शिजलेला आहे आणि सुटसुटीत होण्यासाठी मी चाळणीमध्ये काढून ठेवलेला आहे. सो त्यानंतर व्हेज बिर्याणी किंवा नॉन व्हेज बिर्याणी करताना हा सुहानाचा बिर्याणी मसाला तुम्ही कधी पण यूज करा, खूप बेस्ट असतो आणि खूप टेस्टी होते बिर्याणी. अद्रक लसूणची पेस्ट ही माझ्याकडे तुम्हाला माहिती आहे कायमची रेडी असते. त्यानंतर ही मिरचीची पेस्ट आहे, अंदाजाने तुम्ही तिखटपणा त्याप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. अर्धा किलो दही आहे. त्यानंतर 3 टोमॅटो आहेत. टोमॅटोची आपल्याला प्युरी करायची आहे त्याच्यासाठी. आणि एका साईडला हा बघा, हा कांदा मस्तपैकी स्लाईस करून पातळ स्लाईस झाला आहे एक सलग. पनीर घेतलं आहे अर्धा किलो आणि ह्या भाज्या आहेत फ्लावर, सिमला मिरची. मी फ्लावर आणि सिमला मिरची घेतली आहे. कोणाला अजून बीन्स बोला, मटार बोला, हे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या यूज करू शकतात, असं आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि ह्या पुदिना. पुदिनाच्या 2 जुड्या होत्या आणि कोथिंबीरची एक जुडी होती, म्हणजे छोटी अशी. सो मी अशी धुवून कापून बिपून म्हणजे साफ करून ही मस्तपैकी ठेवलेली होती, कारण आपल्याला ह्याची पेस्ट करायची आहे. त्यानंतर कोथिंबीर, अद्रक, सॉरी हा अद्रक आहे. कोथिंबीर आणि पुदिना याची पेस्ट करताना आपल्याला हा अद्रक त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे, कारण ऑलरेडी अद्रक लसूणची पेस्ट ही वेगळी आहे आणि आपल्याला कोथिंबीर आणि पुदिनाची पेस्ट वेगळी करायची. सो त्यासाठी पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट मी एका साईडला करून घेतलेली आहे. त्यानंतर मी हे पनीर कट करणार आहे. पनीर अंदाजाने तुम्हाला किती छोटे मोठे पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता, म्हणजे किती लेअर थिक पाहिजे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे. फक्त कारण आपल्याला हे फ्राय करायचं आहे. तुम्हाला कळेलच पुढे मी कशासाठी बोलते. फ्राय हा कच्चा फ्राय करायचा नाही आहे, त्याला आपण कोटिंग करणार आहोत. ती कोटिंग कशी करणार आहे ते तुम्हाला आता कळेलच. सो असे मी पनीरचे छान असे तुकडे करून घेणार आहे. म्हणजे पनीर थोडं मोठाच कापला तर कसं डायरेक्ट बिर्याणीमध्ये करताना त्याचा भुगा होत नाही, म्हणजे चुरा होत नाही. त्यामुळे थोडासा मीडियम असं म्हणजे दिसण्यासारखं तुम्ही कट करू शकता. त्यानंतर हे दही आहे. दही अर्धा जसं तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे, आणि दही मी पूर्ण ॲड केलेलं आहे. त्यानंतर ही जी पेस्ट आहे जी बोललेली तुम्हाला, कोथिंबीर, पुदिना आणि अद्रक हे मी ॲड करून ही अशी छान अशी पेस्ट करून घेतली आहे. ह्या पुदिनाच्या पेस्टने खूप बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. तर हे असं हे ना आपलं काय बोलाल तुम्ही, पनीर आणि आपल्या ज्या भाज्या आहेत हे फ्राय करण्यासाठी हे आपलं बॅटर आहे. सो हे बॅटर खूप छान बनलं तर आपली बिर्याणी खूप टेस्टी होते. त्यानंतर ही मिरची आहे. मिरची ना मी अंदाजाने टाकत होती, टाकू का नको, टाकू का नको, म्हणजे खूप तिखट होईल, तिखट होईल. त्यामुळे असा विचार केला चल जाऊ दे, चल टाकते, पण तिखट झाली नाही, अगदी परफेक्ट झालेलं होतं. आणि ह्या मिरच्या मी 10 घेतलेल्या होत्या, तिखट मिरच्या असं आहे. त्यानंतर अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती ह्या ग्रेव्हीमध्ये, ही जी ग्रेव्ही आपण बनवतोय या ग्रेव्हीमध्ये आपण ॲड करणार आहोत. याच्यात पण ॲड करायची आणि जेव्हा आपण ग्रेव्ही टोपामध्ये शिजवणार तेव्हाही ॲड करणार आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवेन.
तर हे बघा, आता हे सगळं जे आहे हे मिक्स करण्याच्या आधी ह्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, कारण हे जे मॅरिनेट करणार आहोत, हे फ्राय करणार आहोत, तर त्याला मीठ लागलं पाहिजे. तर त्या अंदाजाने तुम्ही मीठ ॲड करा, खूप खारट बनवू नका, कारण पुन्हा आपण नंतर टोपामध्ये ग्रेव्ही शिजवणार, त्याच्यातही मीठ ॲड करणार आहे. तर हे बघा, हे असं छान असं सगळं दही, पुदिन्याची पेस्ट हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पनीरचे जे क्यूब्स आहेत, पनीर आपण जे कापलेलं होतं, पहिले पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं त्याला बॅटर लावून, हे जे दिसतंय मला मध्ये मध्ये जाड दिसत होते ते मी कट केलेत. आणि हे बघा, याप्रमाणे या अंदाजाने सगळीकडे पनीर फ्राय करून मी दोन साईडला दोन पॅन ठेवलेत. आणि आता मी ते एक एक करून हे बघा, असं आपण जसं मच्छी फ्राय करतो त्याप्रमाणे थोडंसं कोटिंग घ्यायचं, म्हणजे जे बॅटर केलेलं आहे त्या बॅटरमध्ये डीप करायचं आणि मग हे असं फ्राय करायचं. कारण मला खूप घाई होती, त्यामुळे मी पटापट पटापट दोन साईडला पॅन ठेवलेले होते, कारण मुलींना आहे ना त्या दिवशी माझ्याकडे जेवून त्यांना सिद्धिविनायकला जायचं होतं. आणि त्यामुळे मला बोलत होत्या की दीदी, मला ते लोक सगळे अदिती मला दीदी बोलते, त्यामुळे मुलीही मला दीदीच बोलतात. त्या मला बोलत होत्या की दीदी लवकर आम्हाला पण जायचं आहे, तर तू लवकर बनव. सो त्यामुळे माझी थोडीशी घाई झालेली होती, कारण बिर्याणीचा बेत हा करायचा तर सगळंच प्रॉपर पाहिजे ना. बिर्याणी करायला काय कठीण नाही, सोपी आहे, फक्त सगळं रेडी असेल ना तर काही नाही वाटत, असं आहे. तर मी आता हे बघा, हे जसे मी ठेवलेले आहेत सुटसुटीत असे ठेवायचे, कारण एकमेकांना काय पनीर फ्रेश असेल किंवा बॅटर आपलं म्हणजे तुम्हाला वाटत असेल का अरे चिकटेल काय होईल, तर तसं होत नाही. छान असं सुटसुटीत तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच, मी जेव्हा परतायला घेईन ना तेव्हा बघालच, चिकटले नव्हते, छान असं पलटी मारले होते. तर एका साईडला ह्या पॅनमध्ये एवढे झाले, दुसऱ्या साईडला परत मी पुन्हा त्या पॅनमध्ये हे सगळं ॲड करणार आहे. आणि पनीर जेव्हा आपण उचलतो ना बॅटरमध्ये डीप करून, तेव्हा ना त्या ग्रेव्हीसोबतच उचलायचं आहे. हे बघा एक, आणि ना हे सगळं ना असं छान हाय फ्लेमवर करायचं आहे, म्हणजे पनीरची काय शिजायची एवढी गरज नाही आहे, पण मेन ग्रेव्ही ही जी असते ना ती शिजली गेली पाहिजे ना तेलामध्ये, एवढंच हे आहे. तर हे बघा असं मस्तपैकी, जास्त पनीर कडक करायचा नाहीये, कारण मग तो कडक झाला पनीर तर एवढा खास नाही लागत, सॉफ्ट सॉफ्टच ठेवायचं आहे. मेन आपलं हे शिजवण्याचं मागचं कारण काय आहे की त्याची जी ग्रेव्ही आहे, जो मसाला आहे तो शिजला गेला पाहिजे, एवढंच कारण आहे. सो मसाला शिजला गेला की बरोबर कळतं. त्यानंतर मी मिक्स ही जी भाजी होती ती पण त्या बॅटरमध्ये मिक्स करून ही मी शिजत ठेवलेली होती. तर शिजून झाल्यावर बघा अशी दिसणार.
अशी छान अशी परतून घेतली आहे. फ्लावर पण शिजला आणि सिमला मिरची पण शिजलेली आहे. मी बरं कमीच भाज्या घेतल्या, कारण मुली भाज्या खातात नाही खात, त्यामुळे असं घेतलेलं होतं. त्यामुळे एका साईडला बघा मी मोठा टोप घेतला, त्याच्यात तेल ॲड करून तेजपत्ता टाकलाय. तेजपत्ता ॲड करून आता आपल्याला ही ग्रेव्ही बनवायची आहे बिर्याणीची. ही ग्रेव्ही आणि जे बॅटर बनवलेलं हे एकदम परफेक्ट पाहिजे, त्यामुळे आपली बिर्याणीला टेस्ट येणार. सो हे बघा, मी हे जे कांदे आहेत ते चांगले पातळ स्लाईस करून आता मेन शिजवताना ना पटकन शिजला जातो, कारण एक सलग तो कटिंग झालेला असतो ना. आपण जेव्हा सुरीने कट करतो तेव्हा असाच परफेक्ट कोणाकोणाचा होत असेल म्हणा, पण माझा तरी होत नाही. सो त्यामुळे मी असा पटकन होण्यासाठी मी स्लायसरने स्लाईस करून एक सलग कांदा शिजला जातो आणि दिसायला पण छान दिसतो. त्यामुळे आता कांदा शिजण्यासाठी तुम्हाला माहिती आहे मी नेहमीप्रमाणे मीठ ॲड करते. मीठ लवकर का टाकते, कारण कांदा पटकन शिजायला पाहिजे त्यामुळे. तर मस्तपैकी परतून घेणार, पुन्हा झाकण ठेवणार, एक 5 मिनटं झाकण ठेवायचं आणि पुन्हा झाकण काढायचं आहे. वाफ आल्यावर चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, एक अगदी मऊ झालाय कांदा, मगाशी टाकलेला होता त्याप्रमाणे त्याच्यापेक्षा थोडा कमी, म्हणजे मगाशी कडक होता, आता मऊ मऊ झालेला आहे कांदा. आणि आता पुन्हा मी झाकण ठेवून शेवटला कांदा, हा बघा, हे सगळं हाय फ्लेमवर करायचं आहे, एकदम मोठा गॅस करून चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे बघा कांद्याला तेल सुटलेलं आहे. आणि आता पुन्हा याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट ही ॲड केलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट याच्यामध्ये ही ॲड करायची आणि ग्रेव्हीमध्ये पण. अद्रक लसूण पेस्टशिवाय आपल्या कुठल्याच बिर्याणीला टेस्ट येत नाही, असं आहे. तर छानपैकी 4 चमचे अद्रक लसूण पेस्ट ॲड करून पुन्हा ही परतवून अद्रक लसूणचा जो उग्र वास आहे सो तो जाण्यासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि मग परतल्यावर हे बघा अशी दिसणार, छानपैकी तेल सुटलंय. त्यानंतर जे आपले टोमॅटो होते 3, त्या टोमॅटोची प्युरी करून 3च घेतलेत, कारण ऑलरेडी दही आहे त्या ह्याच्यामध्ये. सो परतवून मी पुन्हा झाकण ठेवले. टोमॅटोची पेस्ट परतून झाल्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून झाल्यावर एक 5 मिनिटांनी पुन्हा झाकण काढायचं. हे बघा तेल सुटलंय की नाही छानपैकी ग्रेव्हीला. मेन ग्रेव्ही शिजण्यावर आहे, जेवढं तेल सुटणार तेवढी आपली ग्रेव्ही खूप टेस्टी होणार. मी टोमॅटो कमी ॲड केलाय कारण ऑलरेडी दही आहे म्हणून, मग आंबट आंबट व्हायला नाही पाहिजे त्यासाठी. त्यानंतर आपले हे घरचे मसाले, हळद आणि हा आमचा आगरी मसाला.
तिखट हे तुमच्या अंदाजाने तुम्ही ॲड करू शकता. आणि त्यानंतर आपला मी आगरी मसाला ॲड करून झाल्यानंतर आपलं हे लाल तिखट आहे. लाल तिखट म्हणजे काय, काश्मीरी लाल मिरची पावडर, म्हणजे तिखा लाल काश्मीरी लाल मिरची पावडर हे तुम्ही ॲड करू शकता कलर येण्यासाठी. माझ्या मसाल्याचा थोडासा कलर म्हणजे जुना झाला आहे मसाला, त्यामुळे कलर एवढा दिसत नाही, त्यामुळे मला काश्मीरी लाल मिरची ॲड करते. आणि हिंग ॲड केलेला आहे. काश्मीरी लाल मिरची नाही ॲड केली, जर तुमचा मसाला चांगला कलर असेल तर तुम्हाला काश्मीरी लाल मिरची टाकायची गरज नाही आहे, असं आहे. त्यामुळे आता हे बघा छान असं परतून घेतलंय. परतून घेतल्यानंतर पूर्णपणे त्याला तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे, कारण मसाला हा कच्चा राहता कामा नये. तर हे बघा छानपैकी ग्रेव्हीला तेल सुटलंय. आणि आता हा जो मेन आहे आपला सुहानाचा बिर्याणी मसाला, सुहानाचा व्हेज बिर्याणी मसालाही भेटतो आणि नॉनव्हेजचाही चिकन मसालाही भेटतो. या मसाल्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, या मसाल्यामध्ये ना मीठ असतं, त्यामुळे मीठ एकदम परफेक्ट म्हणजे काय बोलाल चव घेऊनच तुम्ही ॲड करा, कारण या मसाल्यामध्ये पण मीठ असतं आणि नंतर आपण ग्रेव्हीमध्ये मीठ टाकतो तेही असतं, त्यामुळे खारट होता कामा नये, असं आहे. आणि हां, ही बघा, ही जी मी बोललेली जे बॅटर होतं ते जे उरलेलं बॅटर असतं पुदिन्याचं आणि दही आणि हे सगळं मिक्स जे आपण केलेलं होतं तेही त्याच्यामध्ये मी ॲड केलं आहे. काही वेस्ट घालवायचं नाही आहे. असं छान असं परतवून एकदम हाय फ्लेमवर हे सगळं मी केलेलं होतं, अजिबात बारीक गॅस केलेला नव्हता. आणि हे बघा आता ह्याच्यानंतर ह्या ज्या भाज्या आहेत, पनीर आहे, भाजी, फ्लावर, सिमला मिरची, हे सगळं आपण ह्याच्यामध्ये मस्तपैकी ॲड करून हे चांगलं परतून घ्यायचं. हे बघा पनीरचा तुकडा मी पूर्ण जे आता बघा मिक्स करते, पण हे मिक्स करताना मी पनीर एवढा मोठा ठेवलेला होता, त्यामुळे अजिबात पनीरचं काय बोलतात भुगा झाला नाही. पनीर म्हणजे प्रत्येकाला वाढताना पण ते पनीर आलेलं होतं, कारण पनीरचे तुकडे झाले नाहीत, असं आहे. हे बघा मस्तपैकी ग्रेव्ही छान अशी झाली होती आणि मस्तपैकी ग्रेव्हीला तेल सुटलेलं होतं. हे बघा तेल सुटले मस्तपैकी. तर माझी भाजी मला वाटली खूप जास्त झालेली होती, मी थोडीशी म्हणजे खूप मस्त ही जी मेन ग्रेव्ही आहे, ही ग्रेव्हीची जी भाजी आहे ही तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता. तर मी थोडीशी काढून ठेवलेली बाजूला, कारण मला चपातीबरोबर खायची होती, सो त्यामुळे. आणि नंतर हे बघा हा जो तांदूळ आहे, तुम्ही हा कलर जो आहे ना, कलर ऑप्शनल आहे, कलर तुम्ही ॲड करू शकता. कोणाला ज्यांना नाही आवडत ते तुम्ही कलर नाही ॲड केले तरीही चालतील. मी ग्रीन आणि हा रेड कलर आहे तो मी ॲड केला आहे.
आणि कलरच्या प्रमाणे मी काय असं कुठल्या मला हाच कलरला पहिला टाकायचा आहे तो टाकायचा असं काय हे नाही, पण मुलांना आवडते, माझ्या धैर्याला असं आवडतो कलरवाला भात, तर त्यामुळे मी तो हे केला आहे, कलर टाकलेला होता. मागे पण मी कोलबी बिर्याणी केलेली होती, तुम्ही व्हिडिओ बघितलात, तीही खूप सुंदर झालेली होती. आता तुम्ही हे व्हेज बिर्याणी करून बघा. आणि मला आता आपला गुढीपाडवा येतोय, गुढीपाडव्याच्या दिवशी काय चमचमीत बनवायचं असेल तर तुम्ही हे बनवू शकता. हे बघा, हा पूर्ण राईस मी याच्यामध्ये पूर्ण ॲड केलेला आहे आणि अगदी कठीण काही नाही आहे, सोप्या सोपी आहे. सगळं सामान रेडी असेल तर तुमचं होऊ शकतं. आता हे बघा, हे तूप आहे. तूप वरून कुठल्या पण बिर्याणीमध्ये तूप, चिकन बिर्याणी बनवा, व्हेज बिर्याणी बनवा, तूप ॲड करायचंच असतं. हे माझ्याकडे घरचं तूप आहे, म्हणजे मी घरी बनवते तूप, गोकुळ दुधाची आपली जी साय असते त्याचं. तर मी विकत कधी आणत नाही, माझ्याकडे म्हणजे असतंच. तुम्हाला जर बाहेरचं कुठलंही तुम्ही गोवर्धनचं, अमूलचं कुठलंही तुम्ही तूप ॲड करू शकता, गाईचं पण तूप ॲड करा. त्यामुळे तुपाने कसं आहे, आपण जेव्हा मीडियम फ्लेमवर आपण जेव्हा ठेवणार तेव्हा ते मेल्ट होतं आणि पूर्ण छान बिर्याणीला छान टेस्ट येते, असं आहे. तर कोथिंबीर ॲड करून मी आता पूर्ण एक 10-15 मिनटं बारीक बारीक गॅस करून मी ठेवणार आहे. हे बघा, बारीक गॅस करून मी ठेवला आहे आणि त्याच्यानंतर एक अर्ध्या तासाने किंवा 10-15 मिनिटांनी मी ओपन करून ही बिर्याणीची बघा, तूप तुम्हाला दिसत नाही आहे, छानपैकी राईसला दम लागलेला आहे, म्हणजे बिर्याणीला स्टीम लागलेली आहे. सो हे बघा, मस्तपैकी बिर्याणी अशी छान सुटसुटीत आणि एकदम खूप टेस्टी टेस्टी तुम्हाला जी दिसते, मी अशी तुम्हाला काढून दाखवते तुमच्यासाठी स्पेशल ही असं मी काढून दाखवत होती, कारण नंतर मुली आलेल्या होत्या, मला आवाज दिला, मी बरं ओके ठीक आहे. आणि मुलींची रिॲक्शन बघा, तुम्ही बघालच आता. आणि ते सगळ्यांची ताटं <laughs> ताटं संपल्यावर व्हिडिओ घेतला मी. कशी वाटली?
खूप छान.
काय पण हां.
छान, टेस्टी, छान.
टॉप. तुम्ही घातलाय शर्ट. आणि या सगळ्या जणी आलेल्या आहेत. कुठून का तुम्ही? हॉस्टेलला हे राहतात? हॉस्टेल यांचं कुठे आहे? सांगली. येस, सांगलीला राहतात. तर आधी तिच्या घरी आलेल्या होत्या, तर आज स्पेशली त्यांच्यासाठी बिर्याणी. आणि आपल्या बिर्याणीचा टोप बघा.
एवढीशी उरले, असू दे, काय नाही, आवडली ना तेच महत्त्वाचं. ह्यांच्यासाठी काही व्हिडिओ करायचा होता, पण ह्यांना पण जायचं आहे बाहेर फिरायला, त्यामुळे त्या रेडी होऊन आलेत. नेक्स्ट टाइम नक्की या. Okay, bye. व्हिडिओद्वारे खूप सगळ्यांना मिस करते आणि खरंच खूप बरं वाटलं तुम्ही आलात घरी. आणि व्हिडिओ करायला खूप कमी भेटला, जेवढा शॉर्ट व्हिडिओ बनवता आला तेवढा बनवला आहे. तर सगळ्या मुलींना, आदितीसहित सगळ्या मुलींना खूप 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 मिस करते. आपण नक्कीच पुन्हा भेटूया, लवकरात लवकर या. ही दीदी तुमची वाट.